Welcome back to my channel. आजची जी आपली रेंज असणार आहे एकदम शॉर्टकट मध्ये सांगणार आहे. आठशे रुपयामध्ये रेंज असणार आहे फक्त आणि गौराई स्पेशल ऑफर आहे ते. आणि दोन साड्या जर तुम्ही एका पॅटर्नचा घेतल्यात त्यावर फ्री शिपिंग आहे, म्हणजे तुमचे साठ रुपये आणखी बसणार आहेत. साड्या सुद्धा महागाच्या बाराशे तेराशेच्या रेंजमध्ये आपण ऑफरला साड्या ठेवल्या, फक्त आठशे रुपयाला पडणार. दोन साड्या घेतल्या सोळाशेला आणि दोन पीस जर घेतले तर साठ रुपये तुमचे पुन्हा वाचणार आहेत, म्हणजे नो शिपिंग, शिपिंग चार्ज तुम्हाला काहीच नाही लागणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया आपण. त्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार आहेत. प्लस काय रेंजच्या कोणत्या साड्या असतात ते सुद्धा माहिती पडणार आणि नवीन साड्यांचे सुद्धा अपडेट्स येणार आहे. प्लस आपल्या चॅनलवर ऑफर्स असतात त्याचे सुद्धा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. साड्या कशा बुक करायच्या आहे स्क्रीनवर नंबर देते, व्हॉट्सअप नंबर बुकिंग नंबर एकच आहे. मोरपंखी रामा कलर आपला असणार आहे. हा खूप सुंदर असा कलर आहे. साडी इथे बघता आणि खरंच या साड्या ऑफरला आहे. पदर इथे बघता पूर्ण सिरोस्की स्टोननी भरलेला आहे. पदराला अशी जार दिलेली आहे. पदर इथे बघता प्लस आतमध्ये मोराची डिझाईन केली आहे. खूप सुंदर असा पदर आपला भरीव असणार आहे. प्लस डिझाईन म्हणाल इथे ते एकदम स्क्वेअर डिझाईन मध्ये दिलेला आहे. आपल्या नेहमी जरीच्या साड्या वगैरे असतात तर गोल बुट्याच्या कोयरीच्या असतात, पण ही पॅटर्न एकदम न्यू असणार आहे. एकदम स्क्वेअर डिझाईन जो असतो, प्लस याच्यामध्ये स्क्वेअर डिझाईन तर दिलीच आहे, आतमधून जरी इथे केलेली आहे बघता पूर्ण. आणि याच्यामध्ये इथे मोराचं डिझाईन इतकं सुंदर केलेलं आहे. प्लस त्यावर सिरोस्की वर्कनी केलेला साड्या काटाची असणार आहे. त्यावर इथे चौकोन प्रमाणामध्ये असे स्क्वेअर मध्ये फ्लॉवर दिलेला आहे जे सिरोस्की वर्कनी. तीन कलरची मॅचिंग असणार आहे आपली. कपडा क्वालिटी खूप सुंदर आहे हा. आणि ब्लाऊज बघता इथे ब्लाऊज सेकंड यामध्ये कलर येणार आपला थोडस शेंगदाणा कलर जो असतो बैगणी कलर तो कलर असणार. हे सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. शॉर्ट वर सुद्धा याचा व्हिडिओ घातले, ते सुद्धा साड्यांचे भरपूर कलेक्शन टाकते आहे. फॅन्सी डिझाईन असणार आहे ही आपली. त्यामध्ये तिथे एक असणार आहे आपला डार्क बैगनी. आधी जो दाखवला थोडा शेंगदाणा कलर येतो आपला, जो शेंगदाणा असतो डार्क कलरच्या सेम ते कलर होता. आणि हा जो आहे प्युअर बैगनी कलर असणार आहे. पीस ओपन केला आहे आपण एक, त्यामुळे दाखवलेलाच आहे मी पीस, तरी सुद्धा दाखवते. हा सुद्धा पीस खूप सुंदर असणार आहे. पदर बघता इथे इतकं सुंदर भरीव आहे, स्क्वेअरची डिझाईन असणार आहे आपली. हा सुद्धा कलर खूप छान दिसणार आहे उठून. स्क्वेअर डिझाईन आहे आणि खूप सुंदर फॅन्सी कलेक्शन आहे हा. फक्त आणि फक्त आठशे रुपयात दो हजार तुम्ही दोन साड्या घेतल्या तर, एक साडी घेतली तरी आठशेला पडेल, पण शिपिंग चार्ज लागेल पन्नास ते साठ रुपये. हा सुद्धा कलर खरंच खूप सुंदर असणार आहे.
तुम्हाला पेअर ठेवायचे असेल तर एक रामा मोरपंखी आधी दाखवला आणि एक त्याला मॅचिंग ही ठेवू शकतो. खूप खरंच खूप छान कलर असणार आहे आपला. पूर्ण पदर भरीव आणि डिझाईन सुद्धा बघता काय सुंदर डिझाईन असणार आहे स्क्वेअरची. त्यात सुद्धा काम केलेलं आहे. सर्व याच्यामध्ये मोर बनलेले आहेत आणि तिथे सिरोस्कीची डिझाईन, बॉर्डरला स्वारोवस्की लागली आहे आपली बघा इथे. ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर असणार आहे. हा आपला ब्लाऊज आणि बॉर्डर. तर चला आजचा कलेक्शन हा कसा वाटला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा छानसं साडीचा कलेक्शनमध्ये. तेव्हा परत टाटा बाय बाय.